आपण पाहत आहात अर्थात डेली न्यूज रस्ते व बांधून बोरा डीव बोरालेवट रहिवासी नगरपरिषद अंतर्गत येत असलेल्या बोरा लेआउट व पाटील नगरात रस्ते व नाल्या बांधूनच न दिल्याने या परिसरातील सर्व रहिवाशाकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे लाखो रुपयांचे प्लॉट घेतले लाखो रुपये खर्च करून घर उभे झाले इतकेच काय तर नगर परिषदेचा सर्व कर अगदी वेळेवर भरला मात्र नगर परिषदेने मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या नाही रस्ते नसल्याने या पावसाळ्यात तर हे जा करणे कठीण होऊन बसले आहे मुलांना शाळेत जाता येत नाही ॲटो रिक्षा या परिसरात येत नाही त्यामुळे त्रस्त झालेल्या लोकांनी अनेकदा लेखी तक्रारी नगर परिषदेच्या आवक जाऊक विभागात दिल्या मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही या विभागाचे आमदार संजय राठोड यांच्या जनता दरबारातसुद्धा निवेदन दिले मात्र रस्ते नाल्यांचे बांधकाम करून दिले नाहीत पाहूया संदर्भातील बोरा लेआउट व पाटील नगरातील ही महत्वाची बातमी मी किशोर गिरमकर बोरा लेआउट दिग्रह आमच्या नगरात अनेक वर्षापासून रस्त्या नाल्या यासारख्या सुविधा नाही आहे माझी विनंती आहे नगर परिषद व इथल्या सर्व प्रतिनिधींना अनेक वेळा अर्ज देऊनही तुम्ही लक्ष नाही दिलं माझी विनंती एवढीच आहे की आमच्या नगरात नाल्या आणि रस्ते यासारख्या सुविधा देऊन आम्हाला उपकृत कराव्यात धन्यवाद मी मनीषा महामनी बोरा आणि बालाजी पार्क येथील परिसरात राहते मी इथे आमच्या इथे रस्ते व नाल्या याची काहीच सुविधा नाही आहे आम्ही नगर परिषदेमध्ये बरेचदा निवेदन दिले अर्जही दिले आम्ही मोर्चाही घेऊन गेलो बायका सर्वजणी पण आमच्या इथे रस्ते नाल्याची बिलकुल म्हणजे काहीच व्यवस्था नाही आहे यासाठी आमचा तुमच्याकडे ही विनंती आहे की आमच्या रस्ते नाल्या त्वरित दुरुस्त म्हणजे बांधून द्याव्या चांगल्या पक्क्या नमस्कार मी जयश्री अश्विनराव सपकार बालाजी पार्कमधून बोलत आहे आमचा एरिया बोरा लेआउट बालाजी पार्क आणि पाटील नगर या ठिकाणी रस्ते आणि नाल्यांची काहीच सुविधा नाही आहे आम्ही बरेचदा निवेदन दिलं आमच्या मुलांना आम्ही अर्जही दिला आमच्या मुलांना जाण्या येण्याला खूप त्रास आहे स्कूलमध्ये आमच्या घरच्या मालकांना पण आणि जॉब लेडीज म्हणजे प्रत्येक जणांनाही जायला खूप त्रास आहे आमच्या एरियामध्ये येणारे ॲटोवाले आहेत स्कूलवाले घ्यायला ते पण येऊ यायला मागं पुढे बघतात आमच्या इथे साप वगैरे विंचू घरामध्ये येतात आम्ही आमचं जीवासोबत आम्ही कसं खेळत आहे आमचं आम्हालाही माहीत नाही